तेव्हा इकडे पळू नका शेवा. नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आता आहे खेडूत शिक्षण मंडळाचं जे न्यू इंग्लिश स्कूल आहे त्या न्यू इंग्लिश स्कूलच्या छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडवर आणि माझ्यासमोर आत्ता आहेत इयत्ता सहावीचे विद्यार्थी. मित्रांनो या पुढे या. काय तुमचा पेटीचा क्लास आहे? पेटीचा क्लास आहे का आता?
होय.
आणि तुम्ही काय आता एन्जॉय करायला लागलाय?
होय.
मग शि- पेटीला शिकवायला कोण आहे आता तुम्हाला?
विखे पाटील पाटील सर.
आम्हाला
मग आता काय आता ग्राउंडवर काय शिकवायला लागले तुम्हाला आता?
काही नाही, सायकलिंग करायला आलेलो.
सायकलिंग सायकलिंग करायला लागलाय, रजेवर आहेत?
आज जरा त्यांनी रजेवर आहे. रजेवर आहे
हां हां हां.
असंच खेळायला आलो.
तुम्हाला काय आवडतं? काय आवडतं?
क्रिकेट.
कबड्डी.
कबड्डी, क्रिकेट. थांबा की रे बाबा, तू समोर यावा, समोर या.
जवळ ये, जवळ ये. ओंकाराच रूप
रूप तुझे चेहरा.
हां बोला बोला, काय आवड तुमच्या जे तुम्हाला जे आवडतं ते बोला. गाणे आता म्हटलेस नाही, बोल.
यो ऋग्वेद, यो समज, यो पुरा, यो चैतन्य, यश तो संभव.
ह्यो पूर्व्या, ह्यो वऱ्यात आपला तोरस्कर माझा प्रिय मित्र संभव सागर कुमार पण आहे.
होय.
कोण शिक्षक, कुठले शिक्षक चांगले शिकवतात?
सगळे आम्हाला सगळे शिकतो, ऑलराऊंडर शिक्षक सगळे.
सगळे.
सगळे शिक्षक ऑलराऊंडर आहेत. आणि शिक्षकांचे तुम्ही सगळे प्रिय विद्यार्थी आहात काय?
होय.
आदगल सर तुम्हाला काय काय मार्गदर्शन करतात?
कुठले आहेत सर?
असा असा अभ्यास करायचा, तसा तसा अभ्यास करायचा,
ग्रंथालयातले.
हां
दंगा करायचा नाही.
अभ्यास करायचा, पुस्तकं वाचायची.
आदगल सर, असं तुझं नाव कसं बाळा?
मला माहित नाही, इथून आलोय.
आता पुस्तक
हां
ऋग्वेद नंदकुमार
हां
गावडे.
ऋग्वेद नंदू गावडे.
ऋग्वेद नंदकुमार गावडे काय?
आणि हा स- वर्गातला सगळ्यात गु खादर
तो लय कुचका आहे, शिव्या देऊन देतोय घाणेरडा.
शिव्याच्या तिथं.
हा
हा हा.
बोला.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तो अमेरिकेचा मुलगा आहे, खरं लाजूला आहे, रागावला तो.
इकडे वा, इकडे वा, इकडे इकडे इकडे.
तुकाराम.
तुझं गाव कुठलं आहे बाळा? गाव कुठलं तुझं?
चंदगडचा बघा तो.
चंदगडचा.
तोरस्कर, प्रकाश तोरस्कर यांचा मुलगा.
हां.
ते मोटरचा मुलगा.
आणि
होय, यांचा बाबा मोटर रिपेअरिंग करताय, यांचा बाबा तिकीट भरताय.
मोटर तुमचं काहीतरी मोटर खराब झालं तर करा.
आणि ह्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, अशी
मित्रांनो जाऊ नका.
या या
आमची नम्र विनंती आहे.
हां
या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा आणि सगळ्यात जादा सगळ्यात सगळ्यात जादा सबस्क्राईब यालाच यायला पाहिजे.
टन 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 बेल
दम पाहिजे दम.
ओमकाराच रूप.
लाईक सबस्क्राईब
मित्रांनो, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आम्ही सुद्धा लहान होतो तेव्हा अशीच मजा करत होतो. हे इयत्ता सहावीचे जे विद्यार्थी आहेत ते खूप एन्जॉय करायला लागलेत आणि मी नक्कीच तुम्हाला यांचं खरं रूप बालपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
Like subscribe.
तर बाळांनो, आता परीक्षा कधी आहे? झाली काय तुमची परीक्षा? हां, बाय बाय.